नमस्कार मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिलांसाठी एका योजनेची घोषणा केली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना सात हजार रुपये महिन्याला मिळणार आहेत. या योजनेचं नाव आहे Bima Sakhi Yojna. या योजनेमध्ये अठरा ते सत्तर वयोगटातील महिला या सहभाग घेऊ शकतात. यामध्ये महिलांना पहिल्या वर्षी प्रत्येक महिन्याला सात हजार रुपये हे मिळणार आहेत, दुसऱ्या वर्षी प्रत्येक महिन्याला सहा हजार रुपये आणि तिसऱ्या वर्षी प्रत्येक महिन्याला पाच हजार रुपये हे मिळणार आहेत. म्हणजे एकूण तीन वर्षाचे दोन लाख सव्वीस हजार रुपये हे महिलांना त्या ठिकाणी मिळणार आहे, म्हणजे विद्यावेतन त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि कमिशनसुद्धा एक अठ्ठेचाळीस हजार रुपयाचं कमिशनसुद्धा मिळणार आहे असं सांगितलं आहे. या योजनेचा अर्ज कुठे करावायचा? L I C L I सीच्या वेबसाईटवरती हा अर्ज आपण करू शकतो. त्यासाठी पात्र महिला कोणत्या असणार आहे, त्याच्या अटी शर्ती कोणत्या आहेत? तर ज्या महिलांचं वय अठरा ते सत्तर आहे अशा महिला यासाठी पात्र असणार आहेत, त्या योजनेमध्ये सहभागी घेऊ शकतात. त्यासाठी दहावी उत्तीर्ण महिला असणं गरजेचं आहे. पदवीधर असतील तर चांगलंच आहे. ज्यांच्या घरात एल आय सी एजंट आहे अशा कुटुंबातील व्यक्तींना महिलेला त्या या योजनेमध्ये सहभाग घेता येणार नाही. यासाठी कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत? तर पासपोर्ट साईजचा फोटो लागणार आहे, पॅन कार्ड, आधार कार्ड, बँकेचा तपशील, वयाचा पुरावा आणि शिक्षणाचा पुरावा ही कागदपत्र लागणार आहेत. या योजनेमध्ये सहभाग घेतल्यानंतर आपल्याला एल आय सी एजंटसारखं कमिशन त्या ठिकाणी मिळणार आहे. आपण L I C agent through त्या ठिकाणी काम करू शकता. जे काही कमिशन मिळणार आहे ते कमिशनसुद्धा त्या ठिकाणी मिळणार आहे महिलांना. ही योजना देशपातळीवर राबवली जाणार आहेत. जवळपास दोन लाख Bima Sakhi Yojna या निवडल्या जाणार आहेत. फक्त आता कोणत्या राज्यातून किती बिमा सखी ह्या निवडल्या जातात हे अजून काही स्पष्ट सांगितलं गेलेलं नाही आहे. अशा पद्धतीने ही Bima Sakhi Yojna ही राबवली जाणार आहे. त्यामध्ये महिला सहभाग घेऊ शकतात. तीन वर्षात महिलांना दोन लाख सव्वीस हजार रुपये हे मिळणार आहेत. अठरा ते सत्तर वयोगटातील महिला यासाठी पात्र असणार आहेत. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.